वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया म्हणून ओळखली जाते. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणारा हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. अक्षय या शब्दाचा अर्थच असा आहे की ज्याचा कधीच क्षय होत नाही, नाश होत नाही, अंत होत नाही, कधीच नष्ट होत नाही, कधीच संपत नाही असा आहे. ज्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी केलेली कोणतीही गोष्ट चिरंतर फलदायी असते अशी आपल्याकडे मान्यता आहे. या दिवशी शुभ मुहूर्तावर केलेल्या कामाचे श्रेष्ठ फळ मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा कोणत्या गोष्टी खरेदी केल्या पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी आपल्या घरी आणणे आवश्यक आहे की ज्या वस्तूंचा मान अक्षय तृतीयाच्या दिवशी खूप असतो, तर याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून देणार आहे. कारण आता सोन्याचे भाव एवढे वाढलेत की सर्वांना सोनं चांदी खरेदी करणे शक्य नाही किंवा कोणत्याही मौल्यवान गोष्टी जसं की जमीन, घर, बंगला अशा गोष्टी खरेदी करणं शक्य होत नाही. त्यांनी अशा गोष्टी छोट्या छोट्या काही वस्तू खरेदी केल्या तर त्याचा शुभफळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. या वस्तू सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत आणि या अक्षय तृतीयेच्या दिवशी या वस्तूंचा खूप मान असतो, त्यामुळे सर्वसामान्य व्यक्ती या वस्तू खरेदी करू शकतात. तर त्या वस्तू कोणत्या हे तुम्हाला पाहायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी आमच्या All in One चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा शुक्रवार दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की अक्षय तृतीयाला लक्ष्मीची पूजा केली जाते आणि यावर्षी शुक्रवारी अक्षय तृतीया आलेली आहे आणि शुक्रवार हा लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस असतो. त्यामुळे यंदा अक्षय तृतीयाला लक्ष्मीपूजनाचा सुंदर योगायोग जुळून आलेला आहे. अक्षय तृतीया ही तिथी महान ऋषीमुनी भगवान परशुरामांची जयंती म्हणून साजरी केली जाते. कोणत्याही शुभकार्यासाठी हा दिवस शुभ असून या दिवशी पंचांग न पाहता अनेक शुभकार्य आपल्या आपल्याला करता येतात. दानधर्मासोबतच हा दिवस अनेक गोष्टींसाठी शुभ मानला जातो. तसेच हा दिवस भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवी यांना समर्पित आहे. असे मानले जाते की जो कोणी या दिवशी दान करतो त्याला त्याचे फळ नक्कीच मिळते आणि हे दान त्याच्या जीवनात सौभाग्य घेऊन येते. शास्त्रात अक्षय तृतीयाला स्वयंसिद्धी मुहूर्त म्हटले आहे. स्वयंसिद्ध मुहूर्त म्हणजे त्या दिवशी आपल्याला वेगळा असा शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नाही. हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ शुभ असतो. त्यामुळे आपल्याला काही खरेदी करायची असेल तर तुम्ही बिनधास्त करू शकता किंवा कोणतीही एखादी मोठं काम हाती घेतलं असेल तर ते सुद्धा करू शकता. एखाद्या नवीन कामाची सुरुवात करायची असेल किंवा कोणत्याही नवीन व्यवसायाला प्रारंभ करायचा असेल तर करू शकता.
कोणत्याही चांगल्या गोष्टी तुम्ही या दिवशी करू शकता. आपल्या हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. गृहप्रवेश, सोन्या चांदीची खरेदी, वाहन खरेदी यासारख्या शुभ कार्यासाठी हा दिवस महत्त्वाचा असतो. तर अशा शुभ वस्तूंच्या खरेदीमधली पहिली वस्तू म्हणजे अक्षय तृतीयाला या वस्तूंचा खूप मोठा मान असतो आणि तो म्हणजे मातीचा माठ. मातीची कोणतीही वस्तू, दिवा किंवा गुल्लक, मातीचा जो माठ किंवा घागर असते ती अक्षय तृतीयाच्या दिवशी अशा मातीच्या वस्तू खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी मातीच्या माठात सरबत भरून दान करणे खूप शुभ मानले जाते. तर जर तुम्हाला माठ वापरायचा नसेल तर तुम्ही पानपोईच्या ठिकाणी तो दान करू शकता. विचार करा, माठाचं पाणी पिणारे असे कित्येक आत्मे तुम्हाला दुवा देतील, मग पुण्य तर लाभणारच ना. अन्नदाना इतकेच पाण्याच्या दानालाही महत्त्व आहे. तसेच आपल्या सर्वांना माहिती आहे की अक्षय तृतीयाला आपण पितरांची पूजा करतो आणि या दिवशी नैवेद्यामध्ये आंबा हा खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी आमरसपुरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि म्हणूनच अक्षय तृतीयाच्या दिवशी दुसरी गोष्ट जी खरेदी करायची आहे ती म्हणजे आंबा खरेदी करणे शुभ मानले जाते. त्यानंतर तिसरी वस्तू म्हणजे लक्ष्मीची तस्वीर किंवा मूर्ती. प्राचीन मान्यतेनुसार अक्षय तृतीयाला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो खरेदी करावी. विशेष करून पितळेची मूर्ती खरेदी करणे अधिक शुभ मानले जाते. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. तेव्हा तुमच्याकडे लक्ष्मीचा फोटो नसेल तर तुम्ही या दिवशी नक्की खरेदी करा किंवा तुम्ही लक्ष्मीची पावलेही खरेदी करू शकता. चौथी वस्तू आहे जव किंवा पिवळी सरसो. अक्षय तृतीयेच्या दिवशी जव किंवा पिवळी सरसो खरेदी करून ती भगवान विष्णूंना अर्पण करावी व ती दुसऱ्या दिवशी लाल कपड्यात बांधून कपाटात किंवा तिजोरीत ठेवावी. कारण शास्त्रानुसार जव खरेदी करणे म्हणजेच लक्ष्मी मातेला खुश करणे, धनधान्याची वृद्धी होते, त्यामुळे वाढ होते असे मानतात. तसेच पाचवी वस्तू आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे कवड्या. या दिवशी कवड्या खरेदी करून माता लक्ष्मीच्या पायावर ठेवल्याने तिची कृपा आपल्या घरावर कायमस्वरूपी अक्षय राहील. कवडीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झाली आहे. त्यामुळे कवड्या किंवा शंख या दिवशी खरेदी करा आणि त्यानंतर तो लक्ष्मी मातेच्या पायावर अर्पण करून दुसऱ्या दिवशी लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. कवड्या किंवा शंख खरेदी केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरात कायम राहतो. मैत्रिणींनो, या दिवशी जे काही सत्कर्म करता येईल ते करा, कारण यातून मिळालेले पुण्य हे कधीच नष्ट होत नाही. अक्षय म्हणजेच कधीच न संपणारे. जल, वायू, अग्नी, तेज, पृथ्वी ही पंचमहाभूते अक्षय मानली गेली आहेत.
पृथ्वी निर्माण झाल्यापासून लक्षावधी वर्षे लोटली, पण या अक्षय गोष्टी आजही अस्तित्वात आहेत. म्हणूनच तुम्ही या दिवशी जे काही कार्य कराल ते अक्षय राहील अशी मान्यता आहे. तेव्हा या दिवशी चांगल्या गोष्टी करा. तसेच तुमची ऐपत असेल तर सोने, चांदी, जमीन, घर, बंगला अशाही गोष्टी खरेदी करू शकता किंवा मी सांगितलेल्या छोट्या छोट्या गोष्टींचीही खरेदी केलात तरीही आपल्याला माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संपूर्ण वर्षभरात घरात पैसा, वैभव, सुख समृद्धी नांदेल. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या All in One चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.